मित्रांनो, आपण आहे ना इकडे मार्केटच्या इकडे येऊन पोहोचलेलो आहोत आणि इकडे बघू शकता दोन्ही साईडला आहेत ना आपल्याला कडधान्य वगैरे पाहायला मिळतात. हे आपल्याला हिरवेवाले वाटाणे बघता ना 60 रुपये आपल्याला त्या डब्यामध्ये येणार आहेत. आणि मटकी
मटकी 90 80 लगा.
मटकी आपल्याला ना 90 रुपये सांगतोय, 80 रुपयेपर्यंत लावणार आहे. आणि या पावटा
पावटे का दाल 90.
पावटा आपल्याला 90 रुपयाला येणार आहे. मटकी इकडे आहे
मटकी 80 है, 70 लगा है.
80 रुपये डब्याने येणार आहे. आणि हे इकडे हिरवे मूग आहेत,
मूग 100 है, 90 लगा है.
100 रुपये सांगतोय, 90ला येणार आहेत. आणि सफेद वाटाणा
ये काबली चना बारीक वाला है, 80 है, 70 लगा.
खूप सारे आपल्याला मसाले पाहायला मिळतात. इकडे धने आहे, धन्याचा कसा रेट आहे?
50ला डिब्बा आहे.
50 रुपयाला आपल्याला पूर्ण हा डबा भरून येणार आहे. आणि जिऱ्याचा
जिरा 100 रुपये डिब्बा आहे.
100 रुपये जिऱ्याचा रेट आहे. इकडे बघू शकता पॅकेटमध्ये आपल्याला सर्व पाहायला मिळतात मसाले.
हे 50ला 3 आहे पाकिट.
हा इकडे दालचिनी आहे, 50ला 3 पॅकेट आहेत. थोडं पुढे आलो आणि इकडे ना आपल्याला सर्व प्रकारचे साबण आणि डिटर्जंट वगैरे पाहायला मिळतात, बघू शकता. तर आता इकडे ना आपण बघू शकता हे समोर साबण आहे, हा कपड्यांचा आहे, आपले लोकल मार्केट ब्रँड आहे हे. 50 रुपयाला आपले हे 4 पीस येणार आहेत. आणि साबणची साईजसुद्धा बघू शकता, अंगाला यूज करतो ते वाले आहेत. 100 रुपयाला आपल्याला ना याच्यामध्ये एका पॅकेटमध्ये आपल्याला टोटल 12 साबण आहेत. हे 100 रुपयाला फक्त येणार आहे. पॅकेटमध्ये सुद्धा आहेत आपल्याला 120 रुपयाला 5 साबण आहेत. आणि हा ब्रँड आहे आपला, हा गार्डन सोप आला, ब्युटी सोप आला, याचा ब्रँड आहे, पाहायला मिळते. काय रेट आहे हिचा? 50 रुपये येणार आहे, किलोवरती आहे ना. ही एरियल आहे, 50 रुपये किलोवरती येणार आहे. आणि ती सर्फ एक्सेल, सर्फ एक्सेल आपल्याला 40 रुपये किलो. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज नाही ना आपण मस्जिद बंदरला आलो होतो आणि मस्जिद बंदरला ना खूप सारे मार्केट आहेत, म्हणजे आपला क्रॉफर्ड मार्केट असेल, लायटिंगवाला लोहारचाळचा मार्केट असेल, असे खूप सारे मार्केट आपल्याला मस्जिद बंदरला पाहायला मिळतात. आणि त्याचाच एक मार्केट आहे ना आज आपण एक्सप्लोअर करतोय, तो म्हणजे आहे ना कडधान्याचं मार्केट आहे ना आपण पाहणार आहोत. आणि हा कडधान्याचं मार्केट मस्जिद बंदरला आहे ना मधल्या ब्रिजने आलात तर ईस्टला आहे ना आल्यानंतर आहे ना आपल्याला पाहायला मिळतो. आणि इकडे आपल्याला सर्व प्रकारचे कडधान्य पाहायला मिळतात, होलसेल आणि रिटेल अशा दरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि या मार्केटची खासियत म्हणजेच ना हा मार्केट आहे ना फक्त मित्रांनो आपल्याला रविवारी चालू असतो, म्हणजे आठवडी बाजारचा रविवारीचा हा मार्केट चालू असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तो पूर्ण मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर फायनली मित्रांनो आपण आहे ना इकडे मार्केटच्या इकडे येऊन पोहोचलेलो आहोत. आणि इकडे बघू शकता दोन्ही साईडला आहेत ना आपल्याला कडधान्य वगैरे पाहायला मिळतात, बघू शकता इकडे. इकडे आपल्याला तांदूळ, गहू आहे, मका वगैरे सर्व काही पाहायला मिळतात. आता ना आपण सर्व प्रकारचा रेट वगैरे कसा आहे ना ते विचारणार आहोत. मित्रांनो आपल्याला आहेत ना ज्वारी पाहायला मिळते आहे, गहू आहेत आणि अख्खे इकडे गहू सुद्धा आहेत, बघू शकता. तसेच त्या साईडला इकडे बाजरी पाहायला मिळते आहे. इकडे ना मक्याचे तुकडे केलेले आहेत ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तसेच इकडे तांदूळ सुद्धा बघू शकता. आणि ना इकडे सर्व आपल्याला इकडे गोण्यांमध्ये सेट करून ठेवलेलं पाहायला मिळतोय. आणि इकडच्या या मार्केटची खासियत म्हणजे ना आपल्याला इकडे ना इकडे बघू शकता हा डब्बा आहे, या डब्याच्या मापामध्ये आपल्याला आहेत ना सर्व काही कडधान्य वगैरे पाहायला मिळतं. तर आता ना मित्रांनो आपण आहे ना यांचा कसा काही रेट आहे ना ते याच्याकडून विचारणार आहोत. तर याचा वाटाण्याचा काय रेट आहे?
हरा वाला
हे आपल्याला हिरवेवाले वाटाणे बघताना 60 रुपये आपल्याला त्या डब्यामध्ये येणार आहेत. आणि मटकी,
मटकी 90 है, 80 लगा है.
मटकी आपल्याला ना 90 रुपये सांगतोय, 80 रुपयेपर्यंत लावणार आहे. आणि या पावटा,
पौधे का दाल 90.
पावटा आपल्याला 90 रुपयाला येणार आहे. मटकी इकडे आहे
मटकी 80 है, 70 लगा है.
80 रुपये डब्याने येणार आहे. आणि हे इकडे हिरवे मूग आहेत,
मूग 100 है, 90 लगा है.
100 रुपये सांगतोय, 90ला येणार आहेत. आणि सफेद वाटाणा
ये काबली चना बारीक वाला है, 80 है, 70 लगा है.
या साईडला इकडे बघू शकता आपल्याला ना इकडे <laughs> पावटा पाहायला मिळतोय. तसेच इकडे डाळी सुद्धा पाहायला मिळतात. बघू शकता ही तूर डाळ आहे, ही चण्याची डाळ आहे. काय रेट आहे हिचा?
110.
110 रुपये आपल्या डब्यावरती आहे. आणि ही वाली डाळ चण्याची 70 रुपये चणा डाळ आहे.
70. बोला साहेब.
इकडे साबुदाणा कसा आहे?
ले ले वाटर वाला.
साबुदाणा कसा आहे?
60 रुपये भाई.
साबुदाणा 60 रुपयाला येणार आहे.
किधर है?
आणि इकडे ही बघताय बघू शकता 80 रुपये ही डाळ आहे अख्खीवाली. इकडे उडीद डाळ बघताय आपण बघू शकता,
होलसेल में भी नहीं.
समोर उडीद डाळ बघताय 110 आणि ही मूग डाळ
एक 90, एक 100.
इकडे ही 100 वाली आहे आणि या साईडला ही 90 वाली आहे. इकडे शेंगदाणे सुद्धा बघू शकता आपण. शेंगदाणा कसा आहे? 100 रुपये आहे. या साईडला इकडे ही बघू शकता साखर आपल्याला ना 40 रुपये किलोवरती आहे. आणि अख्खा मसूर आहे इकडे, हा 80 रुपये आपल्याला डब्याच्या रेटने इकडे सर्व मिळतोय. तर आता ना मित्रांनो आपण आहे ना हे जे शेंगदाणे बघताय ना समोर डब्यावरती आपल्याला येणार आहेत, तर ते आपण शेंगदाणे घेतले आणि शेंगदाण्याची क्वालिटी आहे ना एक नंबर होती. म्हणजे आपण थोडी टेस्टसुद्धा केली होती, खूप छान आपल्याला त्याची टेस्ट होती एकदम, बघू शकता. तर आपण हे शेंगदाणे घेतोय आणि सोबतच तिकडे आहेत ना चणे सुद्धा घेतोय ते. तर बघू शकता तो माप दिलं आहे भरून आणि त्याच्यावरती थोडे आपल्याला वरती लावून सुद्धा देतात. तर हा मार्केट आहे ना मित्रांनो रविवारीच असल्यामुळे ना मार्केटला खूप सारी आपल्याला गर्दी पाहायला मिळते. बघू शकता या साईडला सुद्धा असेल आणि त्या आतमध्ये आतल्या साईडला सुद्धा ना आपल्याला गर्दी पाहायला मिळते. आणि या मार्केटचा टायमिंग म्हणजेच ना सकाळी 6 वाजता सुरू होतो, ते अगदी दुपारी 2-3 वाजेपर्यंत हा मार्केट चालू असतो. पुढे नंतर आहे ना मित्रांनो या साईडला सुद्धा ना आपल्याला इकडे बघू शकता तांदूळ आले असते, तांदूळ आपले जे कडधान्य वगैरे आहेत ना, म्हणजे बघू शकता वाटाणे आहेत, मूग आहेत, राजमा आहेत, चणे आहेत, सोबतच डाळी वगैरे ते आपल्याला या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतात. तर आता आपण आहे ना या इकडे आलो, याच्या इकडे या बाईच्या इथे. तर आता इकडचा वगैरे रेट आहे ना तो आपण विचारणार. तर इकडे ना आता मित्रांनो बघू शकता इकडे गहू आहेत, आपल्या 40 रुपयाला आपल्या डब्यावरती येणार आहे रेट. सोबतच इकडे ही बाजरी बघत आहे, बाजरी आपल्याला 60 रुपयाने बाजरी येणार आहे. सॉरी ही बाजरी आहे ना आपल्याला मित्रांनो 35 रुपयाला डब्बा आहे. सोबत इकडे ज्वारी बघतायची 40 आहे. या साईडला मक्याचा दाणा आहे तो सुद्धा 35 रुपयाने येणार आहे. सोबत इकडे या बासमती तांदूळ आहे ना मित्रांनो, हा बघू शकता एक नंबर क्वालिटीचा तांदूळ आपल्याला पाहायला मिळतोय. 100 रुपये तो डब्यावरती येणार आहे. आणि या साईडला इकडे हा तुकडावाला बघताय हा 70 रुपयाने आहे. सोबत इकडे हा वाला सफेदमध्ये आपल्याला बघताय बासमतीचा तुकडाच, हा सुद्धा आपल्याला 70मध्ये येणार आहे.
समोर इकडे राजमा बघताय मित्रांनो आपण 100 रुपयाला आहे आणि तो लालवाला 50ला येणार आहे.
ये 50 है, ये 80 रुपये,
इकडे चणे बघताय 80 रुपये येणार आहे.
ये 60 रुपये दिए,
इकडे ही मसूरची डाळ 60 रुपयाला आहे
ये भी 60 रुपये सफेद वाटाणे,
आणि सफेद वाटाणे 60 रुपयाला येणार आहेत. हिरवा वाटाणा 110 रुपये हिरवा वाटाणा आहे.
110, 80 रुपये चल,
ही चणा डाळ आहे 80 रुपये आहे.
ये 100 रुपये,
100 रुपये ही मूग डाळ आहे.
ये 110 है, ये 100 रुपये पिचोरी.
तूर डाळ आहे 110 रुपये. आणि ती कोणती डाळ आहे?
ये भी सेम है, ये थोड़ी क्वालिटी अच्छी है, भारी क्वालिटी के, इसलिए 110 है.
ओके, तिचा काय रेट आहे?
ये 100 रुपये दिए.
100 रुपये आहे. आणि साबुदाणा?
हाँ, 60 रुपये दे साबुदाना.
साबुदाणा 60 येणार आहे. आणि या कोणत्या डाळी आहेत? ही मूग डाळ आहे ना,
हाँ, हिरवे मूंग डाले, ये 100 रुपये दिए भी.
तिचा काय रेट आहे? मूग डाळ आहे अख्खीवाली, तिचा 100 रुपये रेट आहे. आणि ती तीळ कालीवाली मूग डाळ आहे, ती पण 100 रुपयेच आहे.
ये काली वाली, ये भी 100 रुपये दिए.
तर आपण नाही ना मित्रांनो ही मूग डाळ घेतलेली एक डब्बा, म्हणजे पूर्ण डबा भरून येतो आणि त्याच्यावरती ना ते थोडी आपल्याला एक्स्ट्रासुद्धा देतात. तर आपण आहे ना ते मूगसुद्धा घेतोय. बघू शकता पूर्ण डबा आपल्याला भरून घेतलेला आहे आणि सोबत वरतीसुद्धा असे एक्स्ट्रा देतात. आणि या मूगमध्ये ना आपल्याला दोन प्रकार पाहायला मिळतात. तो थोडावाला ना बारीकवाले मूग होते आणि या साईडला इकडे बघताना आपल्याला थोडे जाड साईडचे मूग पाहायला मिळतात. आणि आपल्याला ना 100 रुपयाचा रेट लावलेला आहे दोन्ही यांचा, 110 आणि 100 रुपये असा रेट होता. तर आपण आहे ना मित्रांनो आपल्या घरी वापरासाठी ह्या सर्व वस्तू घेतलेल्या आहेत. इकडे बघू शकता चणा डाळ घेतल्या, तूर डाळ घेतल्या, मूग डाळ घेतल्या, सफेद वाटाणे सुद्धा घेतले आहेत. आणि आता आपण आहे ना त्याचा बिल बघतोय किती बनतोय आपला. तर पुढे ना आलोय अजून आपण मित्रांनो आणि आपण आता तिसऱ्या ठिकाणी आलो, म्हणजे ना आपण प्रत्येक ठिकाणचा रेट वगैरे कसा आहे ना ते कम्पेअर करूनच आहे ना इकडे खरेदी करू शकतो. तर आपण तिसऱ्या ठिकाणी आलो आणि आता आपण इकडे कसा काय रेट आहे ना ते बघणार आहोत. तर इकडे बघू शकता समोर साबुदाणा आपल्या 40 रुपये साबुदाणा आहे. सोबतच हा मूग डाळ आहे, तूर डाळ आहे पाहायला मिळते. इकडे हा मुगाचा तुकडा केलेला आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. सोबतच इकडे ही तूर डाळ सुद्धा पाहायला मिळते. उडीद डाळ आहे 120 रुपये सांगतात, पण 100 रुपयाने आपल्याला ही उडीद डाळ येणार आहे. म्हणजे इकडे आलात ना मार्केटला तर आपल्याला रेट आहे ना 10-20 रुपये कमी करून देतात. सोबत इकडे हा पावट्याचा तुकडा सुद्धा बघू शकता, हा सुद्धा आपल्याला 80 रुपयाने सांगतोय. समोर इकडे अख्खा मसूर आहे, पावटे आहेत. इकडे हा हिरवा सफेद वाटाणे पाहायला मिळत आहेत. समोर तिकडे शेंगदाणे आहेत, काबुली चणा वगैरे आहे, सर्व आपल्याला कडधान्य इथे पाहायला मिळतात. तर इकडे बघू शकता मित्रांनो उडीद आहेत आणि हे अख्खेवाले उडीद आहेत. तसेच इकडे ही डाळ आपल्याला पाहायला मिळते उडीद डाळीच 70 रुपये त्यांचा. या इकडे अख्खेवाले आपल्याला तुकडा केलेली उडीद पाहायला मिळते. इकडे राजमा 120 रुपये सांगतात, पण 100 रुपयापर्यंत रेट येईल. चवळीचा काय रेट आहे?
80 रुपये.
चवळी आपल्याला 80 रुपयेवरती येणार आहे. सोबतच तिकडे ते चणे पाहायला मिळतात आपले काळे चणे, ते सुद्धा 80 रुपये आहेत. आणि काळा वाटाणा तो 70 रुपये आहे. तर मित्रांनो, आता ना आपण आपल्या कडधान्यांच्या आपण तीन ठिकाणी फिरून आलो आणि तिन्ही ठिकाणचे आपण कडधान्यांचा रेट वगैरे कम्पेअर केलं. आणि आता आपण आहे ना मसाल्यांचे वगैरे जे स्टॉल लागलेत ना त्यांच्या इकडे बघणार होतो मसाल्यांचा रेट वगैरे कसा आहे. तर चला आता मसाल्यांचा रेट किती आहे ना तो बघायला सुरुवात करू. तर पुढे ना आपण मित्रांनो मसाल्यांचा स्टॉल आहे ना तिथे आलेलो आहोत. आणि इकडे बघू शकता खूप सारे आपल्याला मसाले पाहायला मिळतात. इकडे धने आहे, धन्याचा कसा रेट आहे?
50ला डिब्बा आहे.
50 रुपयाला आपल्याला पूर्ण हा डबा भरून येणार आहे. आणि जिऱ्याचा
जिरा 100 रुपये डिब्बा आहे.
100 रुपये जिऱ्याचा रेट आहे. इकडे बघू शकता पॅकेटमध्ये आपल्याला सर्व पाहायला मिळतात मसाले.
हे 50ला 3 आहे पाकिट.
हा इकडे दालचिनी आहे, 50ला 3 पॅकेट आहेत. आई तो मालवणी मसाला कसा आहे, किती रुपये त्याचा रेट आहे?
मसाला आहे. एकच पाकिट देऊ.
हा, इकडे मालवणी मसाला पाकिट आहे, काय रेट आहे याचा?
हे वाला 450 बोलते, 400ला देणार लास्ट.
450 रेट सांगून 400पर्यंत लास्ट येणार आहेत. इकडे बघू शकता समोर शाही जिरा आहे, 50ला 3 पॅकेट देतील आणि सिंगल घेत असाल तर 20 रुपये येणार आहे. सोबतच इकडे बडीशेपचं सुद्धा पॅकेट बघताय आपण, 50 रुपयाला येणार आहे. या साईडला हे सुद्धा बघू शकता स्टार फुल आहे, तो सुद्धा आपल्याला 50ला 3 येणार आहेत. या इकडे ही वेलचीचं पॅकेट आहे, वेलचे पॅकेट कसं आहे? वेलचीचं पॅकेट सुद्धा 20 रुपये येणार आहे. इकडे ना इकडे धना पावडर आहे, 50 रुपये पॅकेट आहे. तसेच इकडे ही हळद पॅकेट सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं आहे, हळद पॅकेट सुद्धा आपल्याला 50 रुपयाला येणार आहे. आणि या साईडला इकडे बघता या पॅकेटमध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ती सुद्धा 50 रुपये येणार आहे. बघू शकता आपल्याला तीळवाले तीळ पाहायला मिळतात. कसा पॅकेट आहे तिचा? सफेद तीळ आहेत, 50 रुपये पॅकेट आहे. इकडे मेथी दाणे आहेत, त्याचा काय रेट आहे? मेथी दाणा 30 रुपयाला येणार आहे. मोहरी सुद्धा आपल्याला 30 रुपयाला आहे. तसेच इकडे जिऱ्याचा पॅकेट आहे, आपल्याला जिरा पाव किलो आहे हा 60 रुपयाचा रेट आहे ना, 60 रुपये. आणि तसेच इकडे समोर धने बघताय, धन्याचा काय रेट आहे? 20 रुपये धना पॅकेट आहे आपल्याला. तसे इकडे बघताय खोबरा सुद्धा आहे, 1 किलो खोबरा आहे. काय रेट आहे त्या खोबऱ्याचा? 200 रुपये किलोवरती येणार आपल्याला खोबरा. तर मित्रांनो आपण आहे ना अजून थोडे पुढे आलो आहे आणि इकडे आहेत ना आपल्याला बघू शकता मसाले आहेत, 150 रुपये आपल्याला डब्बा येणार आहे.
मसाला अच्छा रहता है, 150 रुपया डब्बा. हल्दी भी है 150.
तिखट मसाला आहे. हळदचा काय रेट आहे?
अच्छी क्वालिटी है ये, 150 रुपये डब्बा.
हळद सुद्धा आपल्याला 150 रुपये डब्यावरतीच येणार आहे इकडे. आणि गरम मसाला, गरम मसाला कितीला आहे?
ये धनिया पावडर है, 100 रुपये डब्बा.
अच्छा, धनिया पावडर 100 रुपये. आणि हा गरम मसाला
हाँ, गरम मसाला 120.
120 रुपये गरम मसाला आहे. आणि मसाल्यांची ना क्वालिटीसुद्धा एक नंबर आपल्याला पाहायला मिळते इथे. तसेच इकडे पॅकेटमध्ये सुद्धा आपल्याला अवेलेबल आहेत.
वही बांधून दो.
पॅकेटचा काय रेट आहे याचा? पॅकेटमध्ये 50 रुपये आपल्या, तिन्ही पण 50 पॅकेटमध्ये आपल्याला 50 रुपये येणार आहेत. सोबत इकडे बघू शकता पॅकेटमध्ये मोहरी आहे, जिरा आहे, सफेद तीळ आहेत. तसेच इकडे आपले घरगुती जे मसाले येतात ना ते सुद्धा आपल्या इकडे पॅकेटमध्ये पाहायला मिळतात. शकता इकडे आपल्याला वेलची पाहायला मिळते, खसखस आहे, शाही जिरा पाहायला मिळतोय, तसेच दालचिनी आहे, लवंग आहेत. सर्व प्रकारचे मसाले ना आपल्याला छोट्या छोट्या पॅकेटमध्ये पाहायला मिळतात. आणि कोणतेही पॅकेट घ्या 50ला आपल्याला 3 येणार आहेत. तसेच या साईडला इकडे बघू शकता धना पॅकेट आहे, सोबत ही कसुरी मेथीचा पॅकेट आहे. कसुरी मेथीचा काय रेट आहे? 50ला 3 येणार आहेत. मार्केटमध्ये ना मित्रांनो आपल्याला कडधान्यासोबतच ना इतर ज्या गोष्टी आहेत ना त्यासुद्धा पाहायला मिळतात. म्हणजे साबण असेल, मसाल्याच्या गोष्टी असतील किंवा कपड्यांचे जे आपले छोटे छोटे स्टॉल असतील, सर्व काही पाहायला मिळतात. सोबतच घरगुती वापराच्या गोष्टी आहेत ना, म्हणजे बघू शकता लाटणे, पोलपाट, म्हणजे किचनमधल्या ज्या काही वस्तू असतात ना त्यासुद्धा आपल्या इकडे पाहायला मिळतात. मित्रांनो आपण थोडं पुढे आलो आणि इकडे ना आपल्याला सर्व प्रकारचे साबण आणि डिटर्जंट वगैरे पाहायला मिळतात, बघू शकता. तर आता इकडे ना आपण बघू शकता हे समोर साबण आहे, हा कपड्यांचा आहे, आपले लोकल मार्केट ब्रँड आहे हे. 50 रुपयाला आपले हे 4 पीस येणार आहेत. आणि साबणची साईजसुद्धा बघू शकता, खूप मोठ्या आपल्याला साबणची साईज पाहायला मिळते. तसेच इकडे हे वाले साबण बघता ना, म्हणजे आपण अंगाला यूज करतो ते वाले आहेत. 100 रुपयाला आपल्याला ना याच्यामध्ये एका पॅकेटमध्ये आपल्याला टोटल 12 साबण आहेत, हे 100 रुपयाला फक्त येणार आहेत. तसेच इकडे या साईडची साईज बघताय ना, हे आपल्याला 120 रुपये आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ना 12 पीस येणार आहेत. बघू शकता याच्यामध्ये आपल्याला 2 कलर अवेलेबल आहेत. तिकडे पुढे हा आपल्याला बघू शकता हा लॉन्ड्री सोप आहे आणि ना हे लोकल ब्रँड आहेत, म्हणजे बघू शकता विकास लॉन्ड्री सोप आहे आणि आपल्याला हा 120 रुपयाला येणार आहेत. याचे सुद्धा बघू शकता आपल्याला 8 पीस येणार आहेत टोटल याच्यामध्ये. आणि पुढे इकडे आहे बघताय ना पॅकेटमध्ये सुद्धा आहेत आपल्याला 120 रुपयाला 5 साबण आहेत. आणि हा ब्रँड आहे आपला हा गार्डन सोप आला, ब्युटी सोप आला याचा ब्रँड आहे, 120 रुपयाला येणार आहेत, बघू शकता. तसेच पुढे ना मित्रांनो अजून एक ब्रँड आहे जो आपण आधी सुद्धा पाहिला होता, मार्केटमध्ये सुद्धा आला होता हा जो ब्रँड, म्हणजे लक्सचीच कॉपीवाला हा ब्रँड होता. आणि याचे सुद्धा बघू शकता पॅकेट आपल्याला, याचा काय रेट आहे? हा सुद्धा आपल्याला 120 रुपयाला येणार आहे. तसेच इकडे हा बघू शकता मित्रांनो भांड्यांचा साबण आहे आणि हा जैनम ब्रँडचा साबण आहे. फक्त आपल्याला याच्यावरती ना 6 रुपये लिहिले आहे, पण 5 रुपयाला आपल्याला हा साबण येणार आहे. आणि सरगमचा काय रेट आहे? 10 रुपयाला आपल्याला सरगम साबण सुद्धा येतोय. तर आपण आहे ना मित्रांनो सरगम साबणचे ना 6 पीस घेतलेले आहेत. आणि इकडे हा साबण जो साबणमध्ये आहेत ना आपल्याला छोट्या साईजमध्ये सुद्धा आपल्याला इकडे येतोय. आणि बघू शकता 40 रुपयाला आपल्याला हे 5 येणार आहेत साबण. तसेच इकडे पुढे आहे ना इकडे बघू शकता आपल्याला फिनेल वगैरे पाहायला मिळतात. काय बॉटलचा रेट आहे? 20 रुपयाला आपल्याला ही बॉटल येणार आहे. पण ही आपला फिनेल नाही, हा दुसरा ब्रँड आहे, सहेली करून ब्रँड आहे. आणि इकडे ही या साईजमध्ये सुद्धा बघू शकता 500 ml जी अर्धा लिटरची बॉटल आहे. हिचा काय रेट आहे? ही 50 रुपयाला येणार आपल्याला अर्धा लिटरची बॉटल. आणि पुढे इकडे हा बघताय हा फ्लोअर क्लीनरचा आहे, 60 रुपये पॅकेट आहे ना बॉटल आहे याची. तशी इकडे ना कॉम्बोमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात, बघू शकता. कॉम्बोचा काय रेट आहे? 100 रुपयाला आपल्याला हे कॉम्बो येणार आहे. म्हणजे बघू शकता टॉयलेट क्लीनर आहे, डिशवॉश जेल आहे. तसेच इकडे आपल्याला ना फ्लोअर क्लीनर येणार आहे, फक्त 100 रुपयाला येणार आहे, बघू शकता कॉम्बोमध्ये आहे. तसेच इकडे पितांबरी वगैरे पाहायला मिळते. आणि या साईडला इकडे बघताना डिटर्जंट आपल्याला पाहायला मिळते. काय रेट आहे हिचा? 50 रुपये येणार आहे, किलोवरती आहे ना. ही एरियल आहे, 50 रुपये किलोवरती येणार आहे. आणि ती सर्फ एक्सेल आपल्याला 40 रुपये किलोवरती येणार आहे. आणि या साईडला सुद्धा 40वरती येणार आहेत. 30 हे कोणती आहे? आणि ही बघताना थोडे लो लो क्वालिटीमधले आहे, 30 रुपयाला येणार आहे. तसेच या साईडला इकडे खाली साबणसुद्धा बघू शकता आपण. हा सुद्धा जैनम ब्रँडचा साबण आहे. काय रेट आहे याचा? 40 रुपये येणार आहे हा साबण. कोणता आहे? कपड्यांसाठी आहे की कपड्यांचा साबण आहे, बघू शकता. आणि हा इकडे ग्रीनवाला बघताय का भांड्यांसाठीच आहे. याचा काय रेट आहे? हा सुद्धा 40 रुपयाला आपल्याला येणार आहे. तर आता ना मित्रांनो आपल्याला ना ज्या घरात आपल्याला पाहिजे होत्या ना त्या गोष्टी आपण घेऊन झालेलो आहोत. आणि आता ना अजून सुद्धा इकडे मार्केटमध्ये ना कोणकोणत्या गोष्टी पाहायला मिळतात ना त्या सुद्धा बघणार आहोत आपण. तर चला सुरुवात करूया. आता आपण या ठिकाणी आलो आहेत ना, इकडे आपल्याला मित्रांनो किचनमधल्यात ना ज्या वस्तू असतात ना म्हणजे भांडी वगैरे ती पाहायला मिळतात. आणि सर्व प्रकारची इकडे भांडी आपल्याला स्टीलमध्ये पाहायला मिळतात, बघू शकता. लाटणे, पली असेल, प्लेट आहेत, टिफिन आहेत, सर्व प्रकारची भांडी आपल्याला पाहायला मिळतात ना. याच्यामध्ये ना आपण मित्रांनो नेमक्याच वस्तूंची प्राईस विचारणार आहोत, कारण खूप सारी इकडे आपल्याला भांडी पाहायला मिळत आहेत. तर आता आपण आहे ना तांब्याचा रेट विचारूया. 80 रुपयाला आपल्याला हा तांब्या येणार आहे स्टीलचा मित्रांनो. तशी इकडे पली वगैरे बघू शकता. पलीचा काय रेट आहे? 30 रुपयाला पली. आणि ही प्लेट 20 रुपये प्लेट येणार आहे. पुढे बघू शकता मित्रांनो आपल्याला तेल ठेवण्यासाठी सुद्धा मस्त अशी बॉटल टाईप आहे, 200 रुपयाचा रेट सांगतोय. सगळीकडे ही जाळी सुद्धा बघू शकता, स्टीमसाठी यूज करू शकतो आपण. याचा जाळीचा काय रेट आहे? 100 रुपये जाळी येणार आहे. आणि सोबतच इकडे बघू शकता खूप सारी भांडी आहेत इकडे. भांड्याच्या बाजूलाच ना मित्रांनो इकडे बघू शकता आपल्याला प्लास्टिकची सुद्धा भांडी अवेलेबल आहेत. आणि इकडे बघू शकता प्लास्टिकच्या बॉटल आहेत. बाई काय रेट आहे याचा?
ये भाई 120 का 100 में आएगा.
120 रुपयाला आपल्याला सांगतो बाई, 100 रुपये कमी करून देतोय. सोबत इकडे अशा 3 बॉटल सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. याचा काय रेट आहे? ही सुद्धा 100 रुपयाला. आणि याची आहे ना थोडी क्वालिटी आहे ना चांगलीवाली पाहायला मिळते आपल्याला. सोबत इकडे डबे सुद्धा बघतोय, प्लास्टिकचा डब्बा आहे. याचा काय रेट आहे? 50 रुपयाला आपला टिफिन बॉक्स आहे. आणि सोबतच इकडे खाली सुद्धा बघू शकता सिंगल बॉटलचा काय रेट आहे? 30 रुपये सिंगल बॉटल येणार आहे. पुढे इकडे बघू शकता मित्रांनो छोटे छोटे आपल्याला डबे सुद्धा पाहायला मिळतात. किती रुपयाला हा डबा सिंगल?
फक्त आपल्याला 10 रुपयांमध्ये येणार आहे सिंगल डब्बा, छोट्या साईजमधला. आणि इकडे या बघू शकता प्लास्टिकच्या आपल्याला कडधान्य वगैरे ठेवण्यासाठीच्या ज्या बरण्या आहेत ना त्यासुद्धा पाहायला मिळतात. याचा काय रेट आहे?
अच्छा, 80 रुपया.
80 रुपयाला आपल्याला सिंगल पीस येणार आहे.
नहीं, पैकेट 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 पूर्ण पैकेट.
पूर्ण पॅकेट आपल्या तिन्ही पण बरण्यात आपल्याला 80 रुपयामध्ये येणार आहेत. सोबतच तिकडे समोर बघू शकता साबण ठेवायचा होल्डर आहे ना तो सुद्धा पाहायला मिळतो. त्याचा काय रेट आहे साबणचा होल्डर?
10 रुपया, 1 पीस.
10 रुपयाला येणार आहे, सिंगल पीस आहे. सोबत बास्केटसुद्धा पाहायला मिळते. बास्केटचा काय रेट आहे?
20 रुपया, 20 रुपया.
20 रुपयापासून बास्केटचे रेट चालू होतात. आणि डस्टबिनवाला 100 रुपयांमध्ये आपल्याला डस्टबिनसुद्धा पाहायला मिळते इकडे.
100 रुपया.
सोबत इकडे बघू शकता वेगवेगळ्या साईजमध्ये ना आपल्याला प्लॅस्टिकचे डबेसुद्धा पाहायला मिळतात. प्लॅस्टिकच्या डब्यांचा काय रेट आहे?
हे 50 रुपये, ही 100 रुपये, ही 180 रुपये, 15 किलो.
50, 100, 180. त्याच्यामध्ये किती साईज आहे तो? मोठावाला त्याची साईज किती येईल?
15 किलो.
15 किलोचं सामान त्याच्यामध्ये आपल्याला आरामात बसू शकतो. पुढे आल्यानंतर ना मित्रांनो बघू शकता आपल्याला सर्व प्रकारचे ना खडे मसाले पाहायला मिळतात. दालचिनी आहे, स्टारफूल आहे, लवंग आहे इकडे. सोबत इकडे मोठीवाली इलायची पाहायला मिळते, तिकडे जिरा आहे आणि तिकडे ती समोर काळी मिरी बघताय. आणि इकडे समोर बघू शकता खसखस आहे, सॉरी आपली बडीशोप आहे, खसखस आहे, कसुरी मेथी पाहायला मिळते. तसेच इकडे हा बघताय ना जायपत्री आहे आणि या साईडला हा रामपत्री बोलतोय आणि जिरा पाहायला मिळतोय, सोबतच वेलची पाहायला मिळते आणि तो जायफळ आहे ना. तर इकडे आपल्याला बघतोय ना बिला स्टार फुल भेटतोय 60 रुपये 50 ग्राम सांगतोय. आणि लवंग काय रेट आहे? 50 रुपये किती ग्रामला?
50 रुपये, 50 ग्राम.
50 ग्राम 50 रुपयाला येणार आपल्याला. आणि वेलची,
वेलची 170 रुपये 50 ग्राम.
तर वेलची त्यांना 170 रुपये 50 ग्राम येणार आहे. आणि इकडे जिरा पाहत आहे, जिऱ्याचा काय आहे?
70 रुपये पाव.
70 रुपये पाव जिरा येणार. आणि काळी मिरी
200 रुपये पाव.
200 रुपये पाव येणार आहे आपल्याला काळी. तर आज आहे ना मित्रांनो आपण मस्जिद बंदरला आलेलो आहे. मस्जिद बंदरला ना ईस्टला आहे ना रविवारचा बाजार भरतो आणि या बाजारमध्ये ना आपल्याला कडधान्यांसोबतच आहेत ना सर्व प्रकारचे मसाले वगैरे पाहायला मिळतात. आणि कडधान्यांचा बाजार मित्रांनो रेट आहे ना खूप आपल्याला रिझनेबल पाहायला मिळतो. आणि विशेष म्हणजे ना इकडे आपल्याला कोणतीही कडधान्यात नाही किलोवरती न देता जो एक डब्याची साईज येते त्या डब्याच्या मापानुसारच आपल्या इकडे कडधान्य पाहायला मिळतात. आणि सोबतच मसालेसुद्धा आहेत ना खूप स्वस्तामध्ये आपल्याला मसालेसुद्धा पाहायला मिळाले. आणि यासोबतच आहे ना आपल्याला किचनमध्ये लागणाऱ्या ज्या वस्तू येतात ना त्यासुद्धा पाहायला मिळाल्या. म्हणजेच पळी असेल, चमचे असतील, वाट्या, सर्व प्रकारच्या वस्तू आहेत ना आपल्याला या मार्केटमध्ये पाहायला मिळतात. आणि हा मार्केट आहे ना मित्रांनो फक्त संडेला भरतो. सकाळी आपल्या 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो. आणि या मार्केटमध्ये आपण सगळं काही पाहून झालेलो आहोत. आणि हा व्हिडिओ तर आपण आता इथेच एंड करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडली असेल तर शेअर नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.